हाय आर्यन, हॅलो आर्यन माझ्यासोबत आहे. आम्ही आहे आकाश पाळण्यामध्ये. संपूर्ण यात्रा भरलेली आहे, बघू शकता. आणि काठींची आता मिरवणूक आहे. बेल्यावरनं काठी आलेली आहे, ब्राह्मणवाड्याची काठी आहे, नांदूर पठार गावातून आली आहे. एक नांदूर पठार, एक बेला, आणि ही इथं मिरवणूक होईल आणि मग ही उभी राहील. बाळा माझा मुलाखत घे. नमस्कार, मी युट्यूबर तुमचा लाडका युट्यूबर Nitin Modhave, Nitin Sudam Modhave. मी आज जानेवारी महिना आहे आणि या जानेवारी महिन्यात तेरा चौदा पंधरा असं तीन दिवस हा वार्षिक उत्साह, वार्षिक यात्रा महोत्सव तो या ठिकाणी होती. कोरठण खंडोबा देवस्थान, श्री क्षेत्र कोरठण खंडोबा. बाजूला पिंपळगाव होता गाव आहे, या साईडला नांदूर पठार गाव आहे आणि इकडे आळकुटी गाव आहे, इकडे अक्कलवाडी, ललोडी अशी आजूबाजूला गावं सगळी गावे वसलेली आहेत. कर्जुले एक गाव आहे आणि सगळ्या गावाकडची लोक या ठिकाणी यात्रेला ऑल ओव्हर मुंबईकर, पुणेकर मंडळी, आम्ही पण कल्याणला राहिला आहे मी आणि आम्ही आम्ही इकडे यात्रेसाठी येत असतो. आर्यन सुद्धा पनवेलवरून आलेला आहे, त्याची एक्झाम झाली होती आणि आमचा हर्षूची एक्झाम नाही झाली, त्यामुळे हर्षू काय आलेला नाही यात्रेला. आणि आम्ही खूप धमाल करतोय, खूप एन्जॉय करतोय इथे. यात्रेनिमित्त आम्हाला मजा येते. आम्ही आता काल दिवसभर आम्ही खूप सारं खाल्लं, पिठा, जिलेबी, याची वैशिष्ट्य यात्रेचं शेव रेवडी, लाल शेव, सफेद शेव आणि रेवडी या सगळं खास याचं हे आहे. आणि त्यानंतर भजी आणि जिलेबी प्रमुख विशेष असं या ठिकाणी खा खा हे खाण्यासाठी जिलेबी आणि भजी खाण्यासाठी लांबून लांबून लोक येतात आणि लोक शॉपिंगसाठी पण येतात. आपण बघू शकतो, हे बघा लोक या ठिकाणी आलेली आहेत. जवळपास लाखो भाविक मजा घेतात, ते लांब लांबून येतात ते शॉपिंगसाठी. या शॉपिंगची दुकानं या साईडला आहेत शॉपिंगसाठी, पलीकडे पण आहे रोडच्या पलीकडून. या साईडला खाण्याचं खाऊ गल्ली आहे. या खाऊ गल्लीमध्ये या संपूर्ण खाऊ गल्लीत खाण्याच्या गोष्टी असतात. वडापावपासून मिस ओली भेळपासून सगळं, लाडू, शेव, रेवडी, पुन्हा स्वीट्स, खूप सारे पेढे बिडे, पुन्हा जिलेबी, भजी, वडा असं या ठिकाणी खा खाऊ गल्ली आहे इकडची. या साईडला शॉपिंग सेंटर आहे सगळं, इथे शॉपिंग करतात लोक. आणि एक कोपरा दिलाय गेम गेम सेक्शनला, हा कोपरा आहे. इथे या गेम सेक्शनमध्ये हा गेम आहे, हा गेम आहे, हा एक गेम आहे, हा मुलांचा लहान मुलांचे गेम आहेत. इथे आगीन गाडी, मोठी गाडी, मोठी गाडी, हे बोट आहे.
ते एक रेल्वे आहे. अशा प्रकारे या ठिकाणी खूप सारे सोयी सुविधा, खूप सारे खेळ. हा गेमिंग झोन या साईडला आहे, राईट साईडला. काय बाळा, अरे काय अरे काय काय तिकडे बघा, खायला चायनीज बिनीज पण आहे. आणि इकडे शॉपिंग सेंटर आहे मस्त असं खाऊ गल्ली या साईडला, शॉपिंग सेंटर या साईडला आहे. असं इकडून गाव, ह्या साईडला एक रस्ता आहे, या साईडने एक रस्ता आहे आणि या साईडने एक रस्ता आहे. असे या ठिकाणी यायला तीन रस्ते आहेत. तीन रस्त्यातून इथे यायला येतात लोक. आणि हे दुकानं बघू शकतो आपण लाईव्ह व्हिडिओमध्ये. आता काट्या चा उभ्या राहतील, दोन काट्या उभ्या राहणार आणि त्यानंतर आम्ही तिकडे जाणार मस्तपैकी. ते आम्हाला डबल जायचे, पैसे लागतात, जाऊ दे डबल, तेवढे पैसे लागतील. ए डबल जाऊ ना, चल ना डबल जाऊ. तिकीट घेऊ, तिकीट घेऊन चल, डबल जाऊ.
हा घ्या ना पैसे द्या ना.
हां चल उठ.
डबल जायचं का?
हां
ते मग घ्या ना पैसे, बसा ना.
हो
डबल जायचं. अरे यार राहू दे राहू दे.
काय करतो ते नको म्हणतोय तो. काय आलं काय आलं मुंगी चावली. आ.